सुरुवात ग्राहकापासून झाली. म्हणजे जसं शेतकरी शाश्वत शेती करायला निघाला होता तसं मला शाश्वत दृष्टीने पिकलेलं अन्न पाहिजे होतं, तशी माझी सुरुवात झाली. आणि माझं किचन विषमुक्त करण्यासाठी मी धडपड करत प्रवास सुरू केला. आणि या प्रवासामध्ये मग शेतकरी, शेती, शाश्वत काय आहे ते आणि नेमकं या प्रकृतीमध्ये शेतीचं स्थान काय आहे आणि आपली भारतीय परंपरा किंवा आपलं स्वास्थ्य आणि धरतीचं स्वास्थ्य कसं एकमेकांशी जोडलं आहे, या सगळ्या प्रश्नांची उकल होत गेली. तर मग आज आठ वर्षापूर्वी लावलेलं जे छोटंसं रोपटं होतं, जिथे मी, माझी मुलं आणि पती एवढं कुटुंब होतं, आज ते कुटुंब विस्तारित होऊन ते पुणेभर पसरलं आहे. म्हणजे पुण्यामध्ये मी इतरत्र कुठे गेले तर मला असं वाटत नाही की ही माझी परकी जागा आहे. मला तिथे कोणी ना कोणी माझ्या कुटुंबातलं भेटतं. नो मॅटर तो शेतकरी आहे, तो ग्राहक आहे किंवा तो कोणीतरी जाणकार आहे, तज्ज्ञ आहे, पण मला हे माझं कुटुंब असल्यासारखं वाटतं आणि हे कुटुंबच माझी ताकद आहे. मला असं वाटतं की नैसर्गिकपणे उगवलेलं अन्न खाऊन आपल्याला जेवढी शारीरिक बळ मिळतं, पण त्यासोबत जर मानसिक सुदृढता आपल्याकडे नसेल तर ते नैसर्गिकपणे पिकवलेलं अन्न आपल्या शरीराला जास्त ताकद देत नाही. सो विचार शुद्ध असणं, जसं शेती शाश्वत आहे तसं मला असं वाटतं विकणारा ग्राहक पण त्या शाश्वत दृष्टीचा असावा. जसं आम्ही सुभाष शर्मांना आचार्य म्हणतो, तर आता त्यांनी केलेल्या वक्तव्यामधनं मला फार म्हणजे आतमध्ये मला फार शांती वाटली की त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी स्वतःच्या मालाचं मूल्यांकन स्वतः करावं. तर हे मला आठ वर्षापूर्वी जाणवलेली एक हे शल्य होतं की दुनियामध्ये एवढे सारे प्रोडक्शन होत आहे, सगळे प्रोडक्शन करणारे माणसं त्यांच्या मालाची जी किंमत आहे ते ते ठरवत आहे. शेतकरी जो जगाचा पोशिंदा आहे तो त्यांनी उगवलेल्या मालाचं मूल्यांकन नाही करू शकत, रेट पण नाही ठरवू शकत आणि एवढ्या कठीण बिकट परिस्थितीमध्ये त्याला त्याचा माल विकायचा असतो. सो हा हे माणुसकीला काळीमा लावण्यासारखं आहे. सो तेव्हा मी आणि माझ्यासोबत जुळलेले समविचारी लोकं यांनी प्रस्ताव रूपात चर्चा केली आणि विचार केला आम्ही की एक भाजी किंवा फळ पिकवायला त्यांना शेतकऱ्याचा श्रम कधी कमी जास्त होत नाही, मग त्याच्या मालाची किंमत का कमी जास्त होत असावी? शेतकऱ्यांनी हा प्रश्न विचारला नाही, पण घेताना आपण तर स्वतःला विचारूया. तर हा म्हणजे त्याच्या श्रमाचा केलेला म्हणजे आपण अनादर करतोय, आपण आदर नाही करत. असे छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा माझ्या लक्षात येत गेल्या तेव्हा एक एक व्हॉलेंटियर, समन्वयक, शेतकरी आणि असे सुजाण नागरिक मिळून आमचं एक मोठं कुटुंब तयार झालं आणि या कुटुंबाच्या आता गरजा परिपूर्ण व्हाव्यात या दिशेने आम्ही ना वाटचाल करतोय.
खूप छान वाटतं मॅडम तुमचं. आम्ही जेव्हा प्रत्यक्ष बघितलं आम्ही तुमचा बाजार, दर रविवारी आणि दर शनिवारी तुमचे बाजार भरतात, तर खूप तुमची वाटचाल खूपच छान प्रकारे चालू आहे. आपले तिसरे मान्यवर.